धनंजय मुंडेंचा राजीनामा हा घेतला गेला कारण सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं आणि त्यातले खुनाचे अत्यंत भयावह फोटो हे व्हायरल झाल्यानंतर राज्य सरकारवर दबाव वाढला आणि हे व्हायरल फोटो लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर जन आक्रोश खूप वाढला आणि याची पुरती जाणीव राज्य सरकारला झाली आणि आतापर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा राज्य सरकारनं रोखून धरला. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा, त्यांनी कोणताही निर्णय त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात घेतला नव्हता, तो त्यांना घ्यायला पाहिजे होता. कारण पंकजा मुंडे राज्याच्या मंत्री आणि भाजपच्या नेता या स्वतः म्हणाल्या, आणि तेही बीड जिल्ह्यामध्ये आणि धनंजय मुंडेंच्या भगिनी, की आधीच राजीनामा घ्यायला पाहिजे होता. एकनाथ खडसे यांचीही भूमिका तीच होती. जर नेत्यांची भूमिका होती तर महाराष्ट्रातल्या जनतेची भूमिका सुद्धा तीच होती, पण त्या भूमिकेचा आदर मात्र राखला गेलेला नाही. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 85 दिवसांपासून जास्त हे प्रकरण रोज वर्तमानपत्रामध्ये आणि टीव्ही चॅनल्समध्ये, न्यूज चॅनल्समध्ये हेडलाईनमध्ये होतं. यात माध्यमांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे फोटो यापूर्वीच माध्यमांमध्ये आणि सर्वत्र सोशल मीडियामध्ये झळकले होते आणि धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड याच्यासोबतचे आपले संबंध नाकारले नाही आणि माध्यमांसमोर, कॅमेरांसमोर त्यांनी हे कबुली दिली. पण तरीसुद्धा वाल्मिक कराड हा या प्रकरणामध्ये नव्हता आणि या वाल्मिक कराडचे या खुनातल्या खुनाशी काहीही संबंध नसल्याचा कांगावा यापूर्वी करण्यात आला. पण जेव्हा तपास केला गेला, इन्व्हेस्टिगेशन केलं गेलं, त्यात आरोपपत्रामध्ये क्रमांक 1चा आरोपी म्हणून वाल्मिक कराड होता. वाल्मिक कराडची दहशत, खंडणी आणि त्याची एकंदरीत गुंडागिर्दी यावर काही नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण ह्या सगळ्या त्याच्या कहाण्या, स्टोरीज तिथल्या या प्रसारमाध्यमांनी दाखवलेल्याच आहेत आणि त्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांमध्ये महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पहिलं या राज्य सरकारचं महायुतीचं नागपूरमध्ये झालं आणि तेव्हा या प्रकरणाला वाचा फोडली गेली आणि नंतरच्या अनेक दिवसांमध्ये या प्रकरणातले वेगवेगळे खुलासे होत राहिले. अंजली दमानिया, भाजपचे आमदार सुरेश धस बीड जिल्ह्यातले, यांनी आवाज उठवला. Santosh Deshmukh परिवाराचे लोक, मनोज जरांगे आणि इतरही अनेकांनी या प्रकरणामध्ये राज्य सरकारला धारेवर धरलं. असं सगळं असताना अर्थसंकल्पीय अधिवेशन येऊ घातलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याचं सांगण्यात आलं. अर्थात राजीनामा दिला असं सांगण्यात आलं आणि वैद्यकीय कारण पुढे करून धनंजय मुंडे यांनी आपण स्वतःहून राजीनामा देत असल्याचं सांगितलं. तो राजीनामा हा मुख्यमंत्र्यांकडून नंतर राज्यपालांकडे झाला.
पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला अशी सूत्रांची माहिती आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये बैठक झाली, व्हायरल फोटो आणि त्यावरून जनाक्रोश पाहता त्यांनी हा शेवटी निर्णय घेतला की आता बस झालं, आतापर्यंत आपण यांचा राजीनामा रोखून धरला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची मैत्रीची किनारी सुद्धा राजीनामा न घेण्यामागे होती असंही बोललं जायचं. अजित पवार अत्यंत कणखर नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण त्यांनी सुद्धा बोटचेपी भूमिका घेतली आणि पक्षाची प्रतिमा आणि ओबीसीचं एकंदरीत राजकारण पाहता धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्यांनी घेण्याची हिंमत अजिबात दाखवली नाही. पण या संपूर्ण याच्यामध्ये एका सरकारला एक मानवीय चेहरा असतो, तो मानवीय चेहरा कुठे दिसला नाही असं म्हणावं लागेल. कारण धनंजय मुंडे आणि राज्यामध्ये नंबर 1 एकचा आरोपपत्रामध्ये असलेला आरोपी वाल्मिक कराड याचे जर संबंध आणि त्याची चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून होती, तर धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या नावाखाली किंवा नैतिकता पाळून त्यांनी हा राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि त्यांनी तसं ते केलं नाही तर त्यांना ते बाध्य करायला लावणं हे काम मुख्यमंत्री आणि खास करून अजित पवार यांचं होतं, कारण त्यांच्या पक्षाचे ते नेते आहेत आणि मंत्री आहेत. पण असं सगळं होत असताना सुद्धा एक राजकीय मुजोरपणा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. अत्यंत निर्घृणपणे ही हत्या करण्यात आली आणि त्यात जे साहित्य वापरलं गेलं, जी पद्धत अवलंबिली गेली त्यावरून कोणाच्याही अंगावर शहारे उमटतील. आणि आता ते व्हायरल फोटो त्यांच्या संतोष देशमुख यांच्या परिवारानं पाहिल्यानंतर सुद्धा त्यांचा आक्रोश हा आपल्याला डोळ्यानं पाहता आला नाही. त्याचं कारण असं की बीड जिल्ह्यामधली जी दहशत एकंदरीत आपण गेल्या काही अनेक दिवसांमध्ये पाहिली, त्याच्या किस्स्या, त्याच्या सगळ्या कहाण्या आपण पाहिल्या, वाचल्या सुद्धा, तर आपल्याला लक्षात येतं की बीड जिल्ह्याचं नेतृत्व ज्या धनंजय मुंडे यांच्याकडे होतं त्यांना ते थांबवता आलं असतं, पण शेवटी त्यांच्यासोबत असणारी माणसंसुद्धा ही त्याच प्रवृत्तीची असल्यामुळे आणि धनंजय मुंडे यांनी त्या पद्धतीचं पोषक वातावरण याआधीच तयार केलं असल्यामुळे ही सगळी गुंडागर्दी गेल्या अनेक वर्षांमध्ये बीडमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आज कुणीच त्यापासून वाचू शकत नाही, जबाबदारी झटकू शकत नाही. त्यांच्या पूर्वीच्या पत्नी करुणा मुंडे यांनी आधीच सांगितलं होतं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा सोमवारी घेतला जाणार आहे, पण तरी सुद्धा त्यावर फारसा कुणाचा विश्वास नव्हता. पण अर्थात ही बातमी, त्यांची भविष्यवाणी सुद्धा खरी ठरली आहे आणि करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या हात धुवून मागे लागल्या आहेत. अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे की आमदारकीचाच राजीनामा त्यांचा घेतला गेला पाहिजे, ती रद्द केली गेली पाहिजे, पण अर्थात तसं काही होणं शक्य नाही. धनंजय मुंडे हे ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि त्यांच्या जागी आता ओबीसी समाजाचे दुसरे नेते मंत्रिमंडळात येतील आणि ते छगन भुजबळ आहेत असं म्हटलं जातं. Dhananjay Munde आउट आणि छगन भुजबळ हे इन होतील मंत्रिमंडळामध्ये अशी चर्चा सुरू आहे. हा भाग वेगळा, याने काही फार फरक पडत नाही, पण मुळात या प्रकरणामध्ये मुंडेंचा राजीनामा हा अत्यंत आवश्यक होता. तो अत्यंत उशिरानं झाल्यामुळे राज्य सरकारची कोंडी झाली आणि याची चर्चा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहात व्हायला पाहिजे होते, पण दुसरीकडे औरंगजेबाच्या मुद्द्यावरून विधिमंडळाचं कामकाज हे शिफ्ट झालं मुंडेंच्या प्रकरणावरून आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी औरंगजेबाच्या प्रकरणावरून आणि या मुद्द्यावरून समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्यावर हल्लाबोल केला आणि मग त्यांच्याच विधानाची ही चर्चा जास्त झाली. अर्थात त्यांनी ते मागे विधान घेतलेलं आहे, वाद हा शमण्याचे चिन्ह निर्माण झालेली आहे, पण धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर ज्या पद्धतीनं चर्चा व्हायला पाहिजे होती ती मात्र होऊ शकली नाही, हेही दुर्दैव आहे आणि असंच होत आलेलं आहे. यापुढे तरी अशा प्रकरणामध्ये जर कोणी अडकला असेल आणि त्यांच्यावर आरोप लागत असतील आणि कोण्या गुंडाशी जर कुण्या नेत्याची आमदाराची जर जवळीक असेल तर राज्य सरकारनं कोणाचाही मुलाहिजा न बाळगता थेट कारवाई करायला पाहिजे आणि मंत्रिपदाचा राजीनामाच घेतला पाहिजे. दुसरे माणिक कोकाटे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दुसरे आमदार आहेत, ते सुद्धा खूप अडचणीत आहे. 2 वर्षाची शिक्षा त्यांना नाशिक सत्र न्यायालयाने ठोठावली आणि त्यांनी आता हायकोर्टाचा दरवाजा ठोठावलाय. त्या संदर्भात हायकोर्टाचं काय मत होतं, त्यांचा काय निर्णय येईल त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे आणि त्यावेळी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोटचेपी भूमिका घेणार नाही अशी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Manoj Bhoyar हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार. नमस्कार, धन्यवाद.